नमस्कार, मी वैद्य Indira Sathe वात्सल्य गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत करते. आपण गोष्टीमार्फत गर्भातल्या बाळाच्या मनाला, बुद्धीला आकार देणार आहोत. बाळाला गोष्ट सांगण्यासाठी तुम्ही स्वच्छ, शांत, निवांत, प्रसन्न जागी बसा. तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशा जागी तुम्ही बसा. तुमच्या पाठीला, कमरेला आधार द्या. तुमचे डोळे बंद करा. मन शांत करा. तुमचे दोन्ही हात तुमच्या ओटीपोटावर ठेवा. तुमचे दोन्ही हात पोटातल्या बाळाला स्पर्श करत आहेत अशी कल्पना करा. तुमचे चित्त एकाग्र करा. तुम्ही मनाने, भावनेने पूर्णपणे बाळाशी जोडल्या गेल्या आहात असं अनुभवा. बाळाशी एकरूप व्हा. आता तुम्ही जी काही गोष्ट ऐकणार आहात ती पूर्ण लक्ष देऊन ऐका व तशी कल्पना करा, म्हणजे ती गोष्ट बाळापर्यंत पोहोचेल. आता आपण गोष्टीला सुरुवात करीत आहोत. बाळा, आज मी तुला जी गोष्ट सांगणार आहे ती आहे डॉक्टर अब्दुल कलाम यांची. डॉक्टर अब्दुल कलाम हे आपल्या भारताचे राष्ट्रपती तर होतेच, पण त्याचबरोबर एरोस्पेस सायंटिस्टही होते. डॉक्टर अब्दुल कलाम हे अत्यंत साधे होते बरं का, पण उत्तम बुद्धिमत्ता असणारे होते. तर मी तुला आज ते कसे होते, ते कसे काम करायचे, त्यांच्या नेतृत्वाबद्दल एक छोटासा प्रसंग सांगणार आहे. डॉक्टर अब्दुल कलाम एक अंतराळयानाच्या टप्प्याचे प्रमुख होते. प्रोफेसर विक्रम साराभाई या यानाच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी काही ज्येष्ठ संशोधकांबरोबर म्हणजे सिनियर सायंटिस्ट बरोबर त्यांच्याकडे गेले. त्यावेळी डॉक्टर कलाम यांच्या सहकाऱ्यांनी त्या सर्वांना इतकी उत्कृष्ट माहिती दिली की डॉक्टर कलाम यांना काहीच बोलावे लागले नाही. ते पाहून आढावा समितीतील एक सदस्य डॉक्टर कलामांना म्हणाले, तुम्ही काय केले आहे हे कळलेच नाही. सर्व काही तुमच्या सहकार्यांनीच केलेले दिसते. ते तिरकस उद्गार ऐकून प्रोफेसर साराभाई म्हणाले, त्यांनी काय केले आहे ते मी तुम्हाला सांगतो. पहिलं म्हणजे प्रामुख्याने माणसांना एकत्रित आणणे, दुसरं त्यांच्यात सुसंवाद, ट्युनिंग निर्माण करणे आणि तिसरं टीमवर्क घडवून आणणे. हेच त्यांनी केले आहे. हे महत्त्वाचे असते.
बाळा, यालाच आदर्श नेतृत्व, बेस्ट लीडरशिप असे म्हणतात. हे आदर्श नेतृत्वाचे कौतुकास्पद कार्य डॉक्टर कलामांनी केले आहे. डॉक्टर कलाम यांनी रिसर्च फील्डमध्ये जी अपूर्व कामगिरी केली आहे, त्याचे रहस्य त्यांच्यामधील आदर्श नेतृत्व शक्तीवरून आपल्या लक्षात येते. बाळा, तुझ्यामध्ये देखील ही आदर्श नेतृत्व शक्ती, लीडरशिप करण्याचे उत्तम गुण आहेत. त्यामुळे तू सुद्धा चांगल्या प्रकारे टीमवर्क करू शकतो. धन्यवाद.